हॅलो गाईज, मी शिवम गजरे आपलं कोकणी साज यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून थेट स्वर्गनगरी कोकणात स्वागत करतो. तर मित्रांनो, कोकणात पावसाळा सुरू झाला आणि खेकडे आता भेटतात पावसाळ्याची. तर आता आपण चाललो आहे नदीवरती खेकड्यांना, काले खेकडी पकडायला. तर आता आपल्यासोबत इकडे आहे रमेश काका आहेत, यश आहे. तर आपण नदीकडे चाललो आहे. रात्र आहे बघा, 10 वाजलेत. आता जायचं आहे आपल्याला. पाऊस नाही पडत, पाऊस तरी पाहिजे, असं पाऊस पडायला पाहिजे ना.
पाहिजे होता.
रिमझिम पाहिजे होता. येताना बरीच पोरं थोडं आलीत, बारकी गिरवी.
भरपूर कंट्रोल आताच ती मुंबईला पण आमच्या इकडे कापतऱ्या घेऊन बसलेले असतील.
पाण्यात बघ, पाण्यात.
पाऊस पाहिजे होता, पण रिमझिम पडलाच दिसतंय काय. बारीक पोरा कुठून आली. तर मित्रांनो, आपण आलोत नदीवरती, खेकडे नाही. इकडे नदीवर कालो काय पूर्ण, तर काय दिसत नाही व्हिडिओमध्ये. खूप असं पाणी वाढलं आहे. मागं आपण गेलो तर काय भेटलं ना, तर आता आलो आहे परत. मुंबईतनं पोरं आले ते बघा, तिकडे खेकडे शोधतायत. बघा, पिशवी आणले सिमेंटची. हे बघा, बॅटरीच्या साहाय्याने एक भेटलं आहे आम्हाला आता. हे बघा, पाणी झाला बा बराच.
सुरुवात मोठ्या पाण्याला काय बारीक, गणपती नंतर मोठ्या पाण्याला येणार.
परवा काय नेलीन पोरांनी, गोण भरून नेलीन.
हा.
परवा परवा.
ते बोला ना. ते पिशवी दे, मी जातो.
काय काय
पिशवी मागं आहे.
त्याच्याकडे.
ए ग. वरती.
कुणाला दिला?
दगडाच्या खाली जावा.
बारीक आहेत रे पण. आंबडं कसं मोठं पाहिजे.
पाण्यात गेले ती काय.
हा?
मासं चढायला पाहिजे होतं आपल्याकडे.
नाही चढलं. चढलं पण असते.
नाही. परवा चिंट्यान आणला ना.
हा?
हा बघ बारकासा.
काय? हम्म. जाऊ दे.
मोठा होऊ दे,
अच्छा.
मोठा होऊ दे, मोठा होऊ दे. याला पाणी भरपूर आहे, इकडे पाणी वाढलं वाटतं.
तुला काय तुम्ही बोलतो?
दगडीत दगडीत दगडीत
तुला भुंगा वर करतोय, हात सोडू नको त्याला. भुंगा गलवल्यानंतर चालत दोन्ही पण गलवला, दोन्ही गलवलं नाही.
टाईट पकडून ठेवला नाही काय? गलवला.
तुला किती
मग काय काय जुनाड आहे. कसा बघतोस कसा तू डीएमडिया?
जा नाही तो आता आला असेल वर, आता लगेच.
मी एवढा.